बळी कोणाचा? कथा. विजय दहा वर्षांचा हुरहुरणारी खोडकर पण मनमिळाऊ मुलगा. सदैव हसरा चेहरा घेऊनच मित्रांच्या घोळक्यात रमणारा. त्याच्या पायाला जणू भिंगरी लागलेली, एका जागेवर दिसेल तर शपथ. शाळेतही तीच गत. अभ्यासातही जेमतेम. त्यामुळे शिक्षकांच्या तक्रारी घरापर्यंत पोहोचलेल्या. त्याचा बाप, हो बापच म्हणायला सरकारी नोकर, मात्र एक नंबरचा व्यसनी, दारुडा. घरादाराकडे, मुलांकडे साफ दुर्लक्ष. आईसुद्धा अत्यंत कमी शिकलेली आणि सरकारी कार्यालयात चतुर्थ श्रेणी कर्मचारी. म्हणायला लाड पुरवणारी ताई होती त्याला, मात्र घरातलं वातावरण शिक्षणाच्या अभावामुळे एकंदरीतच अगळपगळ. एक दिवस सकाळीच डोकं दुखतंय म्हणून शाळेत न जाण्यासाठी विजयनं रडून रडून गोंधळ घातला अन अख्खी कॉलनी डोक्यावर घेतली. अधूनमधून डोकं दुखतंय म्हणून खाली खेळायला न येणारा विजय तसा आम्हाला माहीतच होता. शाळा तर बुडवलीच आणि हा पोरगा त्यादिवशी दुपारभर उन्हातान्हात कॉलनीभर उंडारत राहिला. अन ऊन असह्य होऊ लागल्यावर मात्र विजयनं घरी येऊन जेवण केलं आणि आता ताईसोबत दंगामस्ती करणं सुरूच झालं. ताई त्याच्यावर रागावतेय तितक्यात काही कळायच्या आत क्षणभरातच चक्कर आल्यासारखे होऊन विजय जमिनीवर कोसळला. उद्या शाळा बुडवा बुडवण्याचं हे नवीन कारण असेल असं समजून ताईने त्याच्याकडे काही सेकंद दुर्लक्ष केलं. मात्र पुढच्या काही मिनिटांतच विजयच्या तोंडातून फेस येऊ लागला. तो जोरजोरात हातपाय झाडू लागला. प्रसंगाचं गांभीर्य ओळखून ताईनं शेजाऱ्यांच्या मदतीने विजयला जवळच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि आईवडिलांना निरोप पाठवला. पुढचे चोवीस तास विजय रुग्णालयात आयसीयूमध्ये होता. सर्व वैद्यकीय तपासण्यांअंती ब्रेन ट्यूमरचं निदान निदान झालं. मेंदूतील गाठ मोठी असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आणि सारं कुटुंब हादरलं. बेफिकीर माणसातला बाप गलबलला, तर ताईचं रडून रडून हॉस्पिटल डोक्यावर घेतलं. पोटच्या पोराचं मोठं दुख दुखणं ऐकून आईच्या पायाखालची जमीनच सरकली आणि काहीही करावं लागलं तरी पोराला या दुखण्यातून बाहेर काढायचंच असा त्या माऊलीने चंग बांधला.
सुरुवातीलाच दवाखान्याने दवाखाने बदलले, डॉक्टर बदलून पाहिले, वैद्य, हकीम सगळे काही झाले. इतकेच काय, त्या मायबापांनी नवस उपास तापास करीत देवीदेवतांचे उंबरठेही झिजवून झाले. मात्र दुखणे जीवावरचेच असल्यामुळे कोणाचाच आणि कशाचाच गुण येईना. एक एक दिवस पुढे चालले तसा सर्वांचाच धीर सुटत चालला. सर्व वैद्यकीय आणि धार्मिकही उपचार थकले. तेव्हा त्या माऊलींनी कुणा सोमेश्वर नामक भोंदूबाबाकडे मुलाच्या आयुष्यासाठी साकडे घातले. सोमेश्वर बाबांनी मुलाच्या आयुष्याची शाश्वती दिली, मात्र यासाठी करावे लागणारे अघोरी विधी आणि एकंदर खर्चाची कल्पना त्याने विजय विजयाच्या आईवडिलांना दिली. पोराच्या प्रेमापोटी त्यांनीही तयारी दर्शवली. शेवटी काय, भोंदूगिरी करणारा मांत्रिकच तो. बोकडाचा बळी दिला तर तुझं पोर नक्की जगेल असा अंधविश्वास त्याने या दोघांच्या मनात जागवला. आणि योग्य अयोग्य, कायद्याच्या चौकटीचा विचार न करता विजयाच्या बापानं लवकरात लवकर बोकडबळी द्यायचा निर्णय पक्का केला. दुसरा दिवस उगवला तसे कार्यक्रमासाठी नातेवाईक जमायला सुरुवात झाली अन बोकडाच्या शोधात विजयचा बाप अन काही अनुभवी मंडळी बाहेर पडली. पुढचा दिवस उजाडला तशी कॉलनीतली मंडळींना कशाची तरी चाहूल लागली. लोकं खिडकीतून बाहेर पाहतात तो काय, खुंटीला बांधलेलं कोकरू नाजूक आवाजात बे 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 करतंय आणि आपला विजय त्या कोकरापाशी बसलेला. बाजूलाच कोकरासाठी कोवळ्या चाऱ्याचे ढीग, पाण्याचा अर्धफुटका मटका आणि त्या कोकराच्या गळ्यात बांधलेली एक छोटीशी घंटा. विजयच्या आणि कोकराच्या मस्तीबरोबरच गळ्यातल्या त्या छोट्याशा घंटेचा नाद कॉलनीतल्या प्रत्येकाच्याच कानात घुमू लागला. आणि विजयच्या घरच्या बळीपूजेची सर्वांना कल्पना आली. एका जीवासाठी दुसऱ्या जीवाची बाजी लागली आणि एक वेगळीच शांतता आमच्या वसाहतीत पसरली. इकडं रखमाच्या गोठ्यातली शेळी आज सैरभैरच वागत होती. तिचं छोटंसं कोकरू आज तिला येऊन बिलगलं नव्हतं की तिची कूस त्यानं आज चाखली नव्हती. दिसतही तर नव्हतं ते तिला. त्यामुळं ती बांधलेल्या खुंटीला जोरजोरात ढुसण्या देत मॅ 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 ओरडू लागली. कालच कालच रात्री रखमानं पैशाची निकड भागवण्यासाठी विजयच्या बापाला ते कोकरू अन हे त्या कोकराच्या मायेनं हेरलं.
रखमाची शेळी इकडं बेफान वागू लागली अन तिकडं विजयच्या घरी बळीपूजेची तयारी रंग धरू लागली. काहीतरी अघटित घडण्याची चाहूल लागल्यागत खुंटीला बांधलेलं कोकरूही तिथावल्यासारखं वागू लागलं. पण पण ती दोघंही शेवटी मुकी जनावरच. त्यांच्या वागण्याचं कुणाला काय पडलेलं? प्रत्येकजण फक्त आपल्याच गडबडीत. इकडं आजारी असलेल्या विजयने मात्र त्या कोकराशी मैत्री केली अन येता जाता त्याच्याशी छानसा खेळू लागला. सूर्य मावळू लागला तसा रात्रीचा रंग अधिकच गडद झाला. उद्या पहाटेच बळीपूजेची बळीपूजेला जाण्याच्या निमित्ताने घरी पाहुणेमंडळीची लवकर निजानीज झाली. विजयला मात्र काहीच केल्या आज झोप लागत नव्हती. काहीतरी होत होतं, मात्र त्या छोट्या जीवाला ते नीट सांगताही येत नव्हतं. मध्यरात्रीच्या त्या गडद काळो काळोखात त्याच्या जीवाची तगमग, बेचैनी, अस्वस्थता वाढू लागली. अन असंच काहीसं होऊन इकडे बाहेर अंगणात खुंटीला बांधलेलं कोकरू अचानक जोरजोरात ओरडू लागलं. बे बे बे. कोकराच्या ओरडण्याचा आवाज ऐकून बेचैन अवस्थेतला विजय हळूच बाहेर आला आणि कोकराला जाऊन बिलगला. ही काही क्षणांची त्याची गळाभेट. वातावरणातही वातावरणातली भयान शांतता, काळोखी रात्र, सारं काही समजण्यापलीकडचंच. असाच काही वेळ सरला आणि डोक्यात जोरदार कळ येऊन विजय जमिनीवर कोसळला. कोकरू ओरडायचंच थांबलं तसं पहाटेची चाहूल लागल्यागत कुणीतरी पाहुणं उठलं. पाहतो तो काय, कोकराच्या कुशीत विजयनी प्राण सोडलेला अन त्या मुक्या जनावराच्या डोळ्यातली टिपं त्याच्या निपचित देहावर गळतायत. सारं काही सुन्न करणारं. इकडे रखमाच्या गाठोड्यातली शेळी मात्र निवांत पहुडलेली होती. कुणाच्या आईनं कुणाच्या जीवासाठी साकडं घातलं अन कुणाचा बळी दिला, काहीच कळत नव्हतं.